21व्या शतकात वाढत असलेली बेरोजगारी मोडण्यासाठी शिवचरित्रातून उद्योग मंत्राचे नियम अंगीकारा, असं आवाहन शिवव्याख्याते प्रेमकुमार बोके यांनी शिवचरित्र व्याख्यानमालेप्रसंगी धुळ्यात केलंय. धुळ्यातील श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या वतीनं 3 दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. यावेळी 18 फेब्रुवारी रोजी द्वितीय पुष्पाचं गुंफन शिवव्याख्याते प्रेमकुमार बोके यांनी 21व्या शतकात शिवचरित्राची प्रासंगिकता या विषयावर आपले विचार मांडत शिवचरित्राची सखोल अशी माहिती दिली आहे. अनेक समस्यांचं निराकरण करण्यासाठी शिवचरित्र वाचन गरजेचं असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. दरम्यान यावेळी जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे भगवान गर्दे, संस्थेचे प्रशासन अधिकारी प्रमोद पाटील, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, संस्थेचे उपाध्यक्ष प्रफुल्ल शिसोदे, प्राचार्य RJ Patil, प्राचार्य ML Patil यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समजून घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं आणि आतुरतेनं उपस्थित झालेले आहात. 2010 पासून सुरू झालेल्या या व्याख्यानमालेमध्ये अनेक नामवंत गणमान्य वक्त्यांनी आपलं प्रबोधन केलेलं आहे आणि त्यामुळेच या धुळे परिसराची भूमी व्याख्यान ऐकण्यासाठी सदैव आतुर असलेली दिसून येते, ती आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रचंड अशा जनसमुदायावरून. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रासंगिकता, 21व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आम्हाला ऐकावासा का वाटतो? 21व्या शतकात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये 400 वर्षापूर्वी होऊन गेलेले छत्रपती शिवाजी महाराज वेगवेगळ्या वक्त्यांच्या, व्याख्यात्यांच्या आणि विचारवंतांच्या माध्यमातून आम्हाला समजून घ्यावेसे का वाटतात? याचाच अर्थ असा आहे की 400 वर्षानंतरही या देशाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आज नितांत आवश्यकता आहे आणि त्यामुळे आज छत्रपती शिवरायांच्या विचारांची प्रासंगिकता निर्माण झालेली आहे आणि त्यामुळेच तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले आहात. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज हा विषय फक्त इतिहासापुरता मर्यादित नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या संदर्भात या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला चांगल्या प्रकारे माहीत आहे, कारण बालपणापासून या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक व्यक्तीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे संस्कार केले जातात. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मुलामुलींना समजावे, त्यांच्या इतिहासातून आपल्या मुलामुलींनी प्रेरणा घ्यावी आणि त्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी ते समर्थ अशा प्रकारचे नागरिक बनावे असं प्रत्येक आईवडिलाला वाटते. आणि त्यामुळेच लहानपणापासून शिवाजी महाराज हे इथल्या प्रत्येक व्यक्तीच्या घराघरामध्ये, प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये घर करून बसलेले आहे. तरीसुद्धा पुन्हा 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 छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि चारित्र्य आपल्याला समजून घ्यावं असं वाटते आणि त्या माध्यमातून 21व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं या देशात कशा प्रकारे क्रांती आणि परिवर्तन आपल्याला घडवून आणता येईल, त्यासाठी आपल्या सगळ्यांचा हा खटाटोप असतो. आपल्या संस्थेच्या माध्यमातूनही 2010 पासून या देशभरातल्या नामवंत व्याख्यात्यांना या ठिकाणी निमंत्रित करून त्यांच्या माध्यमातून समाजापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पोहोचवण्याची आपल्या संस्थेची ही जी धडपड आहे ती निश्चितच अभिनंदनीय, स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे. त्यामुळं आपणा सर्वांना विनंती करतो की या संस्थेकरता आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. जीवनामध्ये वैज्ञानिकदृष्ट्या प्रचंड बदल घडून आलेले असले तरी प्रबोधन असेल, व्याख्यान असेल, यासारखे विषय आता बहुतांश ठिकाणी समाजाला नकोसे वाटायला लागलेले आहे किंवा लोकांना वेळ असून सुद्धा आम्हाला वेळ नसतो अशा प्रकारची मानसिकता निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे एखाद्या वक्त्याला बोलावणं आणि त्याचं व्याख्यान ऐकायला जाणं हा कुठंतरी आपला वेळ गमावणं आहे असं बऱ्याचशा लोकांना वाटते. अशा या काळामध्ये या ठिकाणी इतक्या प्रचंड संख्येनं शिवचरित्र ऐकण्यासाठी आपल्यासारखे लोक जमावे आणि त्या माध्यमातून आपला अमूल्य वेळ या ठिकाणी आपण खर्ची घालावा. निश्चितच या ठिकाणी बसलेले आपण सगळेजण अभिनंदनास पात्र आहात. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे फक्त लढाया नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे फक्त ढाल, तलवार, घोडे, भाले, लढाया इथपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मर्यादित नाही. चौथ्या वर्गामध्ये आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचलेला आहे, परंतु आता हळूहळू तो इतिहास सुद्धा पुस्तकामधून कमी होत चाललेला आहे. CBSE पॅटर्नमध्ये तर जवळपास छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज फक्त नावापुरते म्हणा शिल्लक राहिलेले आहे आणि काही काळानंतर ते त्यापुरतेही शिल्लक राहील की नाही अशा प्रकारची भीती आता निर्माण झालेली आहे. आणि आपल्याही पाठ्यपुस्तकामधून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या पद्धतीनं समोर यायला पाहिजे, ज्या पद्धतीनं या ठिकाणी बसलेल्या तरुणांच्या मेंदूवर आणि मनावर त्या इतिहासाचा परिणाम व्हायला पाहिजे, त्या पद्धतीचा इतिहास आमच्या पाठ्यपुस्तक मंडळातून आता दिसेनासा होत चाललेला आहे. आणि त्यामुळे इथं बसलेल्या प्रत्येक सुशिक्षित व्यक्तीची जबाबदारी आहे की तुम्ही आम्ही जे सत्ताधारी असतील ते कोणते
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.